हम्म, छान. चला चल.
Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे संक्रांत. संक्रांतीच्या पहिले तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर छान अशी मॉर्निंग झाली आहे. रिहू ईशानला आज मात्र स्कूल आहे, म्हणजे बँगलोरमध्ये काही स्कूलला सुट्टी आहे तर काही स्कूल ओपन आहेत. माहीत नाही का, पण रिया आणि ईशान दोघांचंही स्कूल आहे ना आज आहे, म्हणूनच म्हटलं पटकन लवकर उठूया. त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी बनवायचं आहे. परत पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक असणार आहे, म्हणूनच मी ना थोडीशी लवकर उठली होती. माझं सर्व आवरून झालं होतं आणि आता हेच रिहू ईशानसाठी काय बनवायचं, तर आज संक्रांत आहे आणि तसंही तिळगुळ पोळी मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की मी रिहू आणि ईशानच्या टिफिनला वगैरे बनवून देतच असते. तर संक्रांतीचा खास हा स्पेशल मुहूर्त म्हणून आजसुद्धा परत एकदा मी ठरवलं की रिहू ईशानला तिळगुळाचीच पोळी द्यायची. तर तीळ वगैरे भाजून घेतले, त्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं गूळ वगैरे टाकून मी ते मिक्सरमधनं काढून घेतलं आणि आता माझी सुरुवात झाली आहे आता तिळगुळ पोळ्या बनवायची. तर ईशानसाठी मी तिळगुळ पोळी देणार होते आणि रिहूसाठी सुद्धा, पण स्नॅक्समध्ये इशूला काय द्यायचं हाही प्रश्न होता. तर पाहूया आता काय मला वेळेवर ठरतंय किंवा काय द्यायचं ते. ते तर काय मी अजून ठरवलंच नव्हतं की स्नॅक्समध्ये काय दे देऊयात. लंचचं लंचचं तर काम झालं होतं त्याचं, म्हणजे जे की तुळ तिळगुळ पोळी. पण आता ब्रेकफास्टमध्ये सुद्धा त्यांना काहीतरी खायला पाहिजे होतं, तर ते सुद्धा होतं. आणि कालच ईशान बोलत होता की मला डोसा पाहिजे, डोसा पाहिजे. पण आज पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या, माझी तर काही इच्छा नव्हती यांना डोसा द्यायची, पण त्यांना खूप जास्त होतं की डोसा खायचा आहे आणि तसं म्हणूनच मी डोसा वगैरे सुद्धा बनवलेला, जेणेकरून ते खाऊन जातील आणि गुळपोळी घेऊन जाण्यासाठीच, म्हणजे जे की दुपारच्या जेवणात किंवा रिहू लवकरच रिहूचं सुटतं तर तो त्याच्या टिफिनमध्ये सुद्धा मी आज गुळपोळी देणार होते. रिहूला इतकी काय आवडत नाही, पण इशूला मात्र खूप जास्त आवडते. सणसूद म्हटलं की बरीच कामं असतात आपल्याला एक्स्ट्राचं, म्हणजे रेग्युलरची कामं ती असतात ती असतातच, पण एक्स्ट्राची रांगोळी काढणं म्हणा किंवा आणखीन आता संक्रांत आहे तर मग ते सुगडे वगैरे ते क्लीन करून घ्यायचे होते. त्यामध्ये जो ओवसा असतो तो सुद्धा मला भरायचा होता, ते सर्व करायचं होतं. पण म्हटलं की पहिले तर रिहू ईशानला स्कूलला सोडून येऊयात आणि त्यानंतर मग ह्या गोष्टी करूयात. आता रिया आणि ईशानला मी स्कूलला सोडून आले होते आणि त्यानंतर ना परत एकदा साडी वगैरे घातली, रेडी झाले आणि मग माझी तयारी झाली होती ती म्हणजे देवपूजा वगैरे झाली होती, पण आता तिथेच रांगोळी काढायची. रांगोळी बाहेर न काढण्याचं कारण हेच होतं की समोरच एक छोटी मुलगी आहे, तर ती म्हणजे पुसून टाकते किंवा खराब करते. तर मग माझं असं होतं की यार नको काढायला, इतकी मेहनत करणार आणि आपण रांगोळी काढणार आणि मग मुलं ते असे छोटे खराब करून टाकतात, तर मग खूप जास्त वाईट वाटतं, पूर्ण मेहनत व्हायला जाते, दिवसभरसुद्धा रांगोळी दारात राहत नाही. म्हणूनच मग मी दारात खूप छोटीशी फ्लावरच टाकणार होते आणि छोटीशी देवापुढे सुद्धा आता ही फ्लावरची रांगोळी काढण्याचं माझं स्टार्ट झालं होतं. जे फ्लावर मी घेऊन आली होते, तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला छान छान रांगोळ्या वगैरे शेअर करल, दाखवल, पण ते काय माझ्याच्याने पॉसिबल झालं नाही, कारण की रोजची कामं, रियान, ईशान आणि ह्यांना पाहत पाहत जे मला पॉसिबल होत आहे तर ते मी तुम्हाला शेअर करते आहे. अजूनही म्हणजे फ्लावर्स आहेत व्यवस्थित, जर अजूनही वेळ मिळाला तरीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता बोरनाण येत म्हणजे संक्रांतीपासनं रथसप्तमी रथसप्तमीपर्यंत बोरनाण करतात, तर त्यावेळेसुद्धा तुम्हाला हेल्प होऊन जाईल. मला जर पॉसिबल झालं माझ्याच्याने तर मग मी नक्कीच ते शेअरसुद्धा करेल. अजूनही फ्लावर्स व्यवस्थित आहे तसे. आता हे जे सुगडे वगैरे होते ते मी ऑलरेडी क्लीन वगैरे करून ठेवले होते आणि ते सुकलेसुद्धा होते, म्हणूनच त्याचीच तयारी करते की त्यामध्ये भरण्यासाठी जो काय आपण ओवसा म्हणतो ना, तर तो त्याच्यासाठीच मी इथे कट करत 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 आहे त्या भाज्या वगैरे. आता काल ज्या भोगीच्या भाज्या भाजीसाठी ज्या भाज्या आपण वापरल्या ना, सेम त्याच भाज्या यामध्ये सुद्धा टाकतात. गाजर गाजर, वांगे, ओंब्या, जे काही कणीस असतं आपलं ज्वारीचं ते, हरभरे, तीळ अशा सर्व गोष्टी, ऊस, या सर्व गोष्टी आता ह्या वर्षी मला तरी मिळाल्या होत्या आणि खूप छान वाटत होतं. वाटतच नव्हतं की आपण बँगलोरमध्ये आहोत, कारण की दरवर्षी काय होतं, ज्वारीचं कणीस वगैरे हे तर मिळत नाही, ओंब्यासुद्धा मिळत नाही. पण यावर्षी ना एक मैत्रीण गेली होती महाराष्ट्रामध्ये, तर तिनेच ते घेऊन आली होती, म्हणून मस्तपैकी सर्वच गोष्टी मिळाल्या होत्या आणि खूप छान वाटत होतं. आणि जेव्हा लहान होतं ना, तर त्यावेळेस आईला आई आम्हाला सांगायची की हे कट वगैरे करा आणि ते सुगडे वगैरे त्यामध्ये भरण्यासाठी, तर आम्ही कट करायचो ऊस वगैरे. सर्वात जास्त हार्ड होतं काल मला जे काही हरभरे होते ना ते सोलण्यासाठी भाजीसाठी, आणि आज होतं माझी कसरत ती होती ऊस सोलण्यासाठी, कारण की ऊस असा पटपट सोलला जात नाही, आपण तोंडाने वगैरे तर काही करू शकत नाही आणि मग ते चाकूने करणं थोडंसं हार्ड होऊन जातं. पण तरीसुद्धा आहे ना, मला तरी असं वाटलं वाटतंय की बँगलोरमधले जे काही ऊस आहे ना ते आपल्या इकडच्या ऊसापेक्षा आहे ना थोडेसे इझी आहे सोलण्यासाठी. का कांडे त्याचे भले की छोटे आहेत, परंतु ना ते एवढे हार्ड नाही. आपल्या इकडचे ऊस ना खूप जास्त हार्ड आहे, ते असं सोलले जात नाही. तसं इथले ऊस आहे ना खाण्यासाठी म्हणजे खूप छान आहेत, एकदम सॉफ्ट आहेत असं. तर ह्या गोष्टी म्हणजे मला तरी जेव्हापासून मी इकडं संक्रांत करते तर तेव्हापासून समजलं की हां, हा इकडं इकडचा ऊस आहे ना तर तो थोडासा छान आहे बाबा.
आणि ज्या गावरान शेंगा
शेंगा असतात ना, वालाच्या, तर त्यासुद्धा मला मिळाल्या होत्या. त्यासुद्धा एका फ्रेंडने दिल्या होत्या. तर त्या शेंगा मी इथं सोलते. ऑलरेडी माझ्याकडे ज्या होत्या बाजारातल्या मी ते थोड्याशा घेतल्या आणि तिने दिलेल्यासुद्धा मला आठवल्या, तर मग मी परत एकदा त्यासुद्धा घेतल्या. इथं कोंब्या वगैरे घेऊन आले होते, कणीस घेऊन आले होते आणि तेच म्हणजे साईडला जिने दिलं होतं सकाळी ते तसंच राहिलं होतं, मी तर विसरली होती. पण नंतर परत एकदा लक्षात आलं जेव्हा की अरे आपले ह्या ह्या गोष्टी मिसिंग आहेत, तर पटकन त्या घेऊन आले आणि त्या सोलण्याचं काम आता इथं माझं परत एकदा स्टार्ट झालं होतं. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी मिळाल्यामुळं एकदम महाराष्ट्रात असल्यासारखं फील होत होतं. तरीसुद्धा आपल्या इकडं म्हणजे एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळीच एनर्जी असते. म्हणजे सर्व बायका एकत्र येतात आणि इथे पण आम्ही जातो, जरी इकडं कर्नाटक किंवा बँगलोरमध्ये राहत असलो तरीसुद्धा आम्ही हे सण आनंदाने म्हणजे सेलिब्रेट करत असतो. सर्वजणी एकत्र एका ठिकाणी येत असतात. तर मी ही छोटीशी रांगोळी दारामध्ये माझी काढलेली होती. आता सुगड यांची जी काही पूजा वगैरे होती ना, तर तीसुद्धा माझी झाली होती. रांगोळी वगैरे ह्या सर्व गोष्टी कंप्लीट झाल्या होत्या. आता मला करायचा होता तो म्हणजे स्वयंपाक. सकाळचं माझं सर्व आवरलं होतं, कपडे म्हणा किंवा फरशी, सर्व ज्या काही गोष्टी होत्या ना, तर त्या गोष्टी आवरल्या होत्या. रिहू स्कूलवरनं आला होता आणि आता मला तयारी करायची होती ती म्हणजे स्वयंपाकाची. आता डाळ शिजण्यापासून आहे ना माझं या सर्व स्ट्रगल सुरू होणार होता आणि तो सर्व माझा स्वयंपाक करायचा होता ओसायला जाण्याच्या अगोदर अगोदरच, कारण की यावर्षी ना ओसा जो आहे तर तो तीन नंतरनं आहे असं घरी फोन झाला तेव्हा सांगितलं होतं घरच्यांनी आणि इकडच्याही सर्वच बायका तीन नंतरनंच जाणार होत्या, म्हणून मग थोडंसं निवांत होतं. म्हणूनच मग जी काही छोटी मोठी कामं होती, रांगोळी रांगोळी तर तुम्ही पाहिलीच, मी छोटीशीच काढली, तर रांगोळी म्हणा, पूजा, हे सर्व क्लिनिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी माझ्या थोड्याशा निवांत झाल्या आणि आता बनवायचा होता तो म्हणजे मला स्वयंपाक. तर त्यासाठीच मी ना इकडे ता जी काही डाळ होती ना, तर ती डाळ घेतली होती. पुरणपोळी तर म्हणजे मला खूप जास्त आवडते. रिया आणि Ishaan त्यांनाही पुरणपोळी आवडते. हे थोडे आहे की त्यांना इतके आवडत नाही, पण सणासुदीला केली जाते तर ते सुद्धा आवडीने खातात, असं काहीच नसतं. आता इकडे मी डाळ वगैरे शिजत घातली आहे आणि थोडंसं उतूसुद्धा गेलं तर म्हणून लगेचच क्लीन करून घेते, कारण की ते डाळीचं जे असतं ना तर ते खूप जास्त हे होऊन जातं, जेव्हा वाळतं तर इतकं निघत नाही, म्हणून मग तेवढा गॅस मी पटकन क्लीन करून घेतला. आणि आता ही जी काही तयारी होती तर ती सुगडे म्हणजे नॉर्मल पूजा देवाची झाली होती, रांगोळी झाली होती, पण हे सुगडे वगैरे होते ना तर ते राहिले होते माझे, तर तेच मी इथं भरून घेते आहे आणि त्याचीसुद्धा पूजा वगैरे करून ते ठेवून द्यायचे होते, जेणेकरून जेव्हा मला दुपारी ओसायला जायचे तर त्याच वेळेस मी ते घेणार आणि जाणार असं. तुम्हाला तर माहितीच आहे, मी सॅटर्डेपासून सांगते की आमची ही पहिली संक्रांत अशी आहे की जी महाराष्ट्रात असल्यासारखं फील करत आहे. कारण की या संक्रांतीला आम्हाला छान असं ओंब्या आणि जे काही गावरान वालाच्या शेंगा म्हणा किंवा कणीस, जे ज्वारीचं कणीस ते सुद्धा मिळालं होतं. तर खूप जास्त छान वाटत होतं, हॅप्पी होतो आम्ही सुद्धा या गोष्टी करण्यासाठी. तर ज्या ज्या फ्रेंड्स म्हणजे ज्यांच्या भागात हे असं देवाला घेऊन जातात तर त्या त्या येणार होत्या आणि ज्या नाही तर त्या फक्त मंदिरात अशाही पाय वगैरे पडण्यासाठी किंवा सगळेजण एकत्र भेटतात म्हणून हळदी कुंकू लावण्यासाठी तर येणारच होत्या. तर माझी तयारी इकडं जोरदार चालूच होती आणि प्रत्येकाच्या घरात म्हणजे हा सण अशाच पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. थोड्याफार प्रथा वगैरे वेगळ्या आहेत, पण बऱ्यापैकी म्हणजे सेम सेमसुद्धा आहे. तर माझ्या काही फ्रेंड्स अशा आहेत की त्यांच्याकडं म्हणजे असं सुगडे वगैरे घेऊन ओसायला वगैरे नाही जात, पण त्यांच्याकडे ना ही जी मिक्स भाजी वगैरे असते ना तर ती बन बनते, म्हणजे आजच्या दिवशी ती बनवली जाते आणि तिळगुळाचे लाडू वगैरे अशा पद्धतीने त्यांच्या देवाचा नैवेद्य असतो. तर आपल्या इकडं जे काय असतं तर ते या पद्धतीने असते. काल असते ती भोगीच्या दिवशी मिक्स भाजी आणि आजच्या दिवशी असते ती संक्रांत, म्हणजे हे सुगडे वगैरे घेऊन त्याची पूजा केली जाते. म्हणजे जे काय आपल्या शेतामध्ये फ्रेश असे जे आता ह्या सीझनमधले जे भाज्या वगैरे आहेत तर त्याच सर्व असतात यामध्ये आणि मिक्स वगैरे करून त्याचाच देवाला घेऊन जातात. तर असं हे छान माझी तयारी इथं झाली. हे सर्व तयारी करेपर्यंत माझं पुरण ऑलरेडी शिजलेलं होतं आणि कुकरसुद्धा थंड झाला होता, म्हणून लगेचच मी ना ते बारीकसुद्धा करून घेतलं. आता पुरण यंत्र कुणाकडं म्हणजे आहे वेगळं ते मला काही माहीत नाही, पण माझ्याकडे ही चाळणी आहे आणि ते वरती तर त्या जो काही द दगडीच म्हणते लाकडी आहे ना, तर त्याने ते बारीक होतं आणि खूप छान बारीक होतं. काही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही किंवा डाळ्या वगैरे अशा राहत नाही, जे की पाट्यावरती करत असताना थोड्याफार पुढे जातात डाळ्या, पण याच्यावरती काही जात नाही. आणि पहिल्यांदा असं झालं होतं की माझ्याकडनं जी काही डाळ शिजली होती ना ते पुरण म्हणजे पातळ झालं होतं थोडंसं. आता जेव्हा फ्राय वगैरे करेल त्यावेळेस त्याला थोडंसं होऊन जाईल ड्राय गूळ वगैरे टाकल्यानंतरनं. आणि ते पुरण वगैरे फ्राय करून झालं त्यानंतरनं मी डायरेक्ट पोळ्या लाटायला घेतल्या होत्या. त्याचं पण कारण असं होतं की ईशानला भूक लागेल स्कूलवरनं आल्यानंतरनं, म्हणून म्हटलं एक दोन पोळ्या तरी बनवून ठेवूया त्याच्यासाठी. आणि नंतरनं बाकीचं काय होतं तो स्वयंपाक म्हणजे सर्वच तो मी नंतर करणार होती संध्याकाळच्या जेवणासाठी, कारण की दिवसभर तर आज कोणी नव्हतंच जेवायला. आणि रियानला सुद्धा म्हटलं पोळी देऊन देऊयात, तर तो मध्ये मध्ये येत होता, तो माझ्यासोबतच होता आणि त्याचं असतं मध्ये मध्ये मला पीठ खेळायला दे, मला हे करायला दे.
थोडंफार खेळणार आणि परत मध्ये तो माझ्याकडं येऊन जातो की मला हे दाखव, मला ते दाखव, मला हे दे. तर असं काहीसं. आता माझं हे ना इकडं कुरडई वगैरे सुद्धा ऑलरेडी माझं बनवून झालं होतं. भजी वगैरे मी मागे ठेवली होती बनवायची, जे की नैवेद्याच्या वेळेस किंवा संध्याकाळी जेवणाच्या वेळेस बनवायचं असा माझा प्लॅन होता. फक्त रिऊ इशूसाठी आणि रिऊसाठी दोघांनी जर पोळी खाल्ली तर त्यांच्यासाठीच मी ही पोळी पहिले बनवत होती. ईशानसाठी तर पोळी वगैरे बनवून ठेवली होती. आणि आत्ता इथं मी साडी वगैरे नेसून रेडी झाले होते. ते म्हणजे आम्हाला जायचं होतं मंदिरात, हे तर तुम्हाला मी सांगितलंच. तर त्यासाठीच मस्त अशी रेडी झाली आहे ही साडी. म्हणजे आता ऑलमोस्ट तीन ते चार वर्ष चार वर्ष झाले असतील घेतलेली. तर ही साडी परत एकदम ही छान अशी वेअर केली आणि नंतर ना जे काय ओवसा वगैरे सुगडे वगैरे होते तर तेच मला घ्यायचे होते एका ताटामध्ये. आणि सुगड्यांची वगैरे पूजा केली आणि त्यानंतर ना विठ्ठल रुक्मिणीचा मान असतो या दिवशी. विठ्ठल रुक्मिणी म्हणजे त्यांना ओवसलं जातं, तुळस तुळस वगैरे त्यांनासुद्धा. तर मग मी त्या पद्धतीनेच आहे ना देवाला घरामध्ये ओवसून आहे ना आता माझी मला ओवसायचं होतं ते म्हणजे तुळशी.
तुळशीला वगैरे ओवसल्यानंतर ना
आम्ही जाणार होतो बाहेर मंदिरात, जे की गणपतीचं मंदिर आहे आमच्या इकडं. आणि याआधी ना मंदिर नव्हतं तेव्हासुद्धा बायका नव्हतं, म्हणजे आता हे मंदिर बनलेलं आहे चार पाच वर्ष झाले असेल ते, त्याआधी पण बायका गार्डनमध्ये एकत्र जमा होत होत्या. आणि अशा पद्धतीने म्हणजे आम्ही इकडं बँगलोरला मी आल्यापासनं प्रत्येक वर्षी ही संक्रांत सेलिब्रेट करते.
आता मी पूर्ण
तर रेडी झाली आहे आता बाहेर म्हणजे मंदिरात जाण्यासाठीच, पण अजूनही एका फ्रेंडला यायचं होतं म्हणूनच म्हटलं थोडेसे व्हिडिओ वगैरे काढूयात, फोटोज काढूयात. आणि रियूची मात्र मध्ये मध्ये लुडबुड होती की त्याला आहे ना त्याने एक स्टिकर घेऊन आलेला काल जेव्हा बिग मार्केटला गेलो होतो त्यावेळेस, तर तोच ते मला दाखवतोय की मम्मा हे स्टिकर मी इथे इथे चिटकवले, असे चिटकवले, चिट चिटकू का, खाली घेऊन चलू का. तर त्यालाही मी घेऊन जाणार होती, कारण की फक्त म्हटलं ईशानला वगैरे जेवायला देऊयात आणि बाहेर मंदिरातच जायचं होतं तर पटकन जाऊनसुद्धा येऊयात. तर अशा पद्धतीने मी ही छान अशी साडी वेअर केली. कशी वाटते नक्की सांगा हा लुक. घरामध्ये कोण पतंग उडवतं, पण तुम्ही पाहू शकता आता मी पुढे ना थोडीशी शायनिंग मारली, ती रील मला दिसली आहे तर तीच रील मी घेतली आणि फक्त नाटक करते की हां मी पतंग उडवते. आणि तुम्हाला मी काल सांगितलं होतं की रिया आणि ईशान सर्वजण ना पतंग उडवायला गेलेले, पण पतंग काही उडालेला नाही. तो थोडासा उडाला आणि खाली पडला पडला तसंच तो फाटून गेला. त्यामुळं रिऊ तर इतका तोंड वाकडं करून आलेला ना काल, खरंच ती रिॲक्शन पाहण्यासारखी किंवा कॅप्चर करण्यासारखी होती. तर पतंग कालचा काही उडालेला नाही, अजूनही एक पतंग बाकी आहे. आता पाहूयात की रियान आणि ईशान <laughs> परत एकदा ते पतंग उडवण्याचा ट्राय करताय का किंवा त्यांना तो जमतोय का. तर आता मी मंदिरात वगैरे जाऊन आली होती आणि त्यानंतर ना ते मी तुम्हाला सांगितलंच की भजी वगैरे बनवायची राहिली, तर ते त्याचीच तयारी मी इथं करते. तर ते बनवून वगैरे झालं की नंतर ना पोळ्यासुद्धा बनवायच्या होत्या.
अशा पद्धतीने पूर्ण दिवस माझा असा गेला. आणि चला बाय, कारण की खूप जास्त भूक लागली आहे. देवाला नैवेद्य दाखवले की लगेचच जेवणसुद्धा करणार आहे. बाय, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये.